जनता की बात, जनता के साथ।
अज्ञात वाहनाच्या धडकेत एक ठार एक जखमी. नवापूर तालुक्यातील विसरवाडीपासून जवळच असलेल्या कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका थांबता थांबत नाहीये, हे आश्चर्यजनकच म्हणावे लागेल. कोंडाईबारी घाटात उतरतीवर येत असलेल्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने एक ठार एक जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. दुपारी चार वाजेच्या सुमारास हिवरखेडा, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव येथून सुरत येथे कामासाठी दुचाकी होंडा पल्सर क्रमांक एम एच एकोणावीस ई डी सतरा सदुसष्टवर जाणारे दुचाकीस्वार कोंडाईबारी घाट उतरत असताना मागून भरधाव वेगात येणारी अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरात धडक दिल्याने दुचाकीस्वार अंकुश ब्रिजलाल पवार, राहणार हिवरखेडा, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव हा जागीच ठार झालाय, तर सुनील लहू पवार, राहणार हिवरखेडा हा जबर जखमी झालाय. या घटनेची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सारिका खैरनार, हेड कॉन्स्टेबल खरात, रामजी गावित, गोरख चव्हाण दाखल झाले. यांनी मयत आणि जखमी इसमला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तसेच काही वेळात विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे, हेड कॉन्स्टेबल अरुण कोकणी, चालक राजू कोकणी यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलीस ठाण्यात अज्ञात वाहनाविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी संजय वाणी, विसरवाडी.